नमस्कार, Aawaaj Midiachaa बातमीपत्रात आपले स्वागत. मी सीमा काळे. जे पाहिले तेच दाखवणार या ध्येयाने चालू घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहूयात आजच्या हेडलाईन्स.
पेट्रोल दरवाढीच्या निषेधार्थ सांगली शहर शिवसेनेच्या वतीने जाहीर निषेध, जिल्हाधिकारी कार्यालयावर भव्य मोर्चा. महाराष्ट्रातील पेट्रोल दर ही वारंवार वाढत असून सर्वसामान्य जनतेची लूट भाजपाच्या सरकारने चालवली आहे. त्यामुळे सर्वसामान्य जनतेची पिळवणूक होत आहे, तरी ती तातडीने थांबवावी अशी मागणी शिवसेनेच्या वतीने सांगलीत करण्यात आली.
इंधनवरील अधिभार कर रद्द, इंधनवरील अधिभार कर रद्द, इंधनावरील अधिभार कर रद्द, इंधनावरील अधिभार कर रद्द. महाराष्ट्र सरकार आणि केंद्र सरकारचा दोघांचा मिळून जिल्हा कर लावणार आहे या अकबराच्या नावानं. महाराष्ट्र सांगली जिल्हा शिवसेना, सर्व अंगीकृत संघटना तसेच महिला आघाडी, युवा सेना आणि शिवसेनेच्या वतीनं गेल्या दहा दिवसात या भाजपाच्या सरकारनं रोज पंधरा पैसे, वीस पैसे, तीस पैसे, चाळीस पैसे अशी भरमसाठ दरवाढ पेट्रोल डिझेलची केलेली आहे. या दरवाढीमुळे सर्वसामान्यांचं महिन्याचं तर बजेट मोडलेलंच आहे, पण महागाईत भर घालण्याचं हे काम हे सरकार कर्नाटकचा पराजयाचा सूळ पूर्ण देशवासियांच्यावर काढत आहे. आज सगळ्या देशात सगळ्यात जास्त कर जर कुठं लागत असेल तर तो महाराष्ट्रात लागतोय. इंधन खरेदी, क्रूडची खरेदी याच्यापूर्वी स्वस्तात असताना सुद्धा यांनी भाववाढ ठेवलेली आहे आणि आता क्रूडचे भाव वाढल्यानंतर परतची वरची वाढीव भाववाढ यांच्या जाहिरातीचा तीस तीस हजार चाळीस चाळीस हजार करोड रुपये शासनाचा जाहिरातीवर खर्च होतो, पण हा सगळा खर्च या पेट्रोलच्या आणि डिझेलच्या दरवाढीतनं या लोकांच्या माथ्यावर वाढायला चाललंय. आज कर्नाटकचा इलेक्शनचा निकाल एका राज्याचा निकाल विरोधात गेला आणि अठ्ठावीस राज्यांचा निकाल बाजूला असताना सुद्धा एका राज्याचा निकाल विरोधात गेला म्हणून हे शासन या देशातील जनतेच्या माथी ही इंधनाची दरवाढ करून स्वतःची खळगी भरण्याचे आणि कंपन्यांची खळगी भरण्याचे काम करते. त्याचा शिवसेना सांगली जिल्ह्याच्या वतीनं, सर्व अंगीकृत संघटना, महिला आघाडीच्या वतीनं आम्ही तीव्र निषेध करून शंखध्वनी केलेला आहे, निदर्शने केले आहेत. आणि यापुढे या सरकारनं ही भाववाढ थांबवून ही भाववाढ मागे घेऊन अबकारी कर कमी करून पेट्रोल डिझेलचा जीएसटी मध्ये समावेश करून ही भाववाढ मागे घ्यावी असं या आंदोलनाचं स्वरूप आहे. हे जर केलं नाही सरकारने तर यापुढे शिवसेना याच्यापेक्षा तीव्र आंदोलन सगळीकडे चालू करेल असं सांगली जिल्ह्याच्या वतीने मी आज यांना इशारा दिला.